बीड तालुक्यातील येळंब घाटमध्ये पुन्हा एकदा चोरट्यांनी मोठा धुमाकूळ घातल्याची घटना समोर आली आहे. तीन लाखाहून अधिक किमतीच्या शेतीपंपासह केबल देखील चोरट्यांनी लंपास केले आहेत. बीड तालुक्यातील येळंब (घाट) परिसरात एका महिन्यापूर्वीच सात दुकानं फोडून चोरट्यांनी एका घरावर दगडफेक करत दहशत माजवण्याचा प्रयत्न केला होता. या घटनेनंतर गावकरी आक्रमक झाल्यानंतर नेकनूर पोलिसांसह डॉग स्क्वॉड आणि फॉरेन्सिक टीम गावामध्ये दाखल झाली होती. मोठ्या लवाजम्यासह पोलिसांकडून तपासाचा मोठा देखावा करण्यात आला. मात्र याबाबतचा तपास अपेक्षेप्रमाणे झालाच नसल्याचं आता स्पष्ट होत आहे. या घटनेनंतर आता येळंब (घाट) परिसरातील शेतकऱ्यांचे पाच ठिकाणच्या विहिरीतील शेतीपंप आणि केबल लंपास केल्याची घटना दोन दिवसांपूर्वी उघडकीस आली आहे. या घटनेनंतर नेकनूर पोलिसात बाबुराव कदम यांच्या फिर्यादीवरून दत्तात्रय कदम, राम कदम, राजाभाऊ हाडे, संजीवन कदम आणि प्रदीप कदम या शेतकऱ्यांचे तब्बल तीन लाख सतरा हजार रुपये किमतीच्या शेतीपंपासह केबल चोरी गेल्याची नोंद करण्यात आली आहे. या चोरीच्या घटनेनंतर परिसरात आता भीतीचं वातावरण पसरलंय. या संदर्भात पोलीस नेमका कशा प्रकारे तपास करतात आणि नेमकी काय कारवाई करतात हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे.